नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठी ग्रामरवरचा एक टॉपिक घेऊन आलो. कोणता आहे? मराठी ग्रामरवरचा. मित्रांनो, तुमचं मायक्रो त्याला काय म्हणतात, सिल्ली मिस्टेक नावाची जी काही गोष्ट असते ना, मराठी ग्रामर आहे सोपं. कधी जर तुम्हाला बारीक बारीक गोष्टी त्याच्यातल्या माहीत झाल्या तर तुम्हाला सोपं आहे, अदरवाईज तुमचं एक गोष्ट, छोटीशी गोष्ट तुमचा मार्क काय देणार आहे, जाऊ देणार आहे. आता जे काही चालू असेल, होणारी पोलीस भरती असेल किंवा काही सरळ सेवा असतील, एम पी एस सीचे एक्झाम असतील, प्रत्येक एक्झामला मराठी ग्रामर आहे मित्रा. त्याच्यामुळं त्याच्यामुळे तुम्हाला एकही मार्गा मार्काची हयगय करता काय नाही पाहिजे, झाली नाही पाहिजे. म्हणजे प्रत्येक मार्क तुम्हाला भेटलं पाहिजे. तर मग त्याच्यामध्ये जे काही मी मायक्रो अनालिसिस माझ्या मेन्सच्या अभ्यासामध्ये ज्यावेळेस केलं त्यावेळी मला त्याचा खूप फायदा झाला मित्रांनो. मला माझ्या ग्रुप सीच्या मेन्समध्ये जवळपास पंचेचाळीस क्वेश्चन बरोबर माझे पन्नास पैकी. ते कशामुळे होते मित्रा? ह्या गोष्टी ज्या असतात त्या गोष्टी बारीक बारीक अनालिसिसमुळे असतात. आणि मी जे काही अनालिसिस केलं, जे पुस्तकात दिलेलं, पुस्तकात फक्त डेटा आहे, पण त्याचा तुम्हाला एक एक फ्रेमवर्क तयार करून मी ते देण्याचा काय केलाय मित्रांनो, प्रयत्न केलाय. आता आपल्याला एक बेट लावायची आहे व्हिडिओच्या माध्यमातून. काय एक एक दोन दोन सेकंदाची आपली काय असणार आहे, भेट असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या प्रत्येक एक्झामसाठी तुम्हाला फायदा होईल. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला ॲक्च्युअल मध्ये अशा गोष्टींचा अभ्यास कसं केला जाते त्याचा काय होणार आहे मित्रांनो, तुम्हाला एक आयडिया भेटून जाणार आहे किंवा माहीत होणार आहे. तर आपला आजचा जो टॉपिक आहे मित्रा, तो आहे मराठी ग्रामर मधला शब्द समूहाबद्दल, म्हणजे शब्द समूह, शब्द समूहदर्शक शब्द म्हणजे एक समूह आहे, त्या सगळ्या समूहाला एकच शब्द दर्शवायचं. म्हणजे आता सगळे लोक वर्गात बसलेत पोरं, मग त्यांना आपण काय म्हणतो, वर्ग. म्हणजे तो काय झाला, त्या तेवढ्या समूहाचा एक दर एक त्या सर्व समूहाचा एक नाव दर्शवणारा एक नाव असतो, तो असतो समूहदर्शक नाव. आता हे तुम्हाला बेसिक मला माहित आहे माहित आहे, पण मी का नवीन का सांगणार आहे, तर नवीन हे सांगणार आहे मित्रा, तर ज्या वेळेस एकाच गोष्टीला म्हणजे एकाच गोष्टीला दोन दोन पर्याय असतात किंवा तीन तीन पर्याय असतात, त्यावेळेस आपल्याला कोणता उत्तर मारायचं असतं, मग एक बरोबर, एक का दोन बरोबर का वर सर्व बरोबर, नेमकं अशा वेळेस आपली पंचायत होते. तर त्याचा एक तुम्हाला मी डेमो दाखवतो पहा मित्रा. जर तुम्हाला प्रश्न आला की जथा म्हणजे जथा या समूह शब्द समूहदर्शक शब्दामध्ये खालीलपैकी ते कोणाला योग्य बसतं, यात्रेकरूंची जथा असते की साधूंची जथा असते, जथा. हा, आता तुम्हाला हे ऐकल्यासारखे कधी कधी वाटत नसतील, काही नवीन असतील त्यांना, पण हे आहे विचारत. मलाही मेन्सला प्रश्न विचार, एक सरळ सेवेला एक विचारला होता एक्झामवर, बांब बेट बांबूचा काय असते म्हणे समूहदर्शक शब्द, तर ते बेसिक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहित पाहिजे. आता बघा, तुमच्याकडे जर ऑप्शन आलं की जथा या समूहदर्शक शब्दाबद्दल खाली कोणता पर्याय योग्य आहे, यात्रेकरूंची जथा असते की साधूंची जथा असते, मग तुम्हाला कन्फ्युजन झाला, यात्रेकरूची हो की साधूची हो, यात्रेकरूची की साधूची हो. मित्र, हे अशी पोपटपंची आपली पेपरमध्ये होते. जर कधी जर आपला अभ्यास झाला नसेल तर, तर लक्षात ठेवा मित्रा, ही जी जथा आहे हे यात्रेकरूची मारू की साधूची मारू, पर्याय कोणता तरी एक टिक करणं आहे आपल्याला, किंवा होऊ शकते दोन्ही बरोबर असतील. एमपीएससी मध्ये खास करून अ ब का सर्व बरोबर असं असते, पण सरळ सेवा पोलीस भरती म्हणा वन लाईनर असतं. मग अशा वेळेस मग तुम्हाला विचारलं जथा असते जी यात्रेकरूंची असते की साधूंची असते, लक्षात ठेवा मित्रा, ही जथा असते हे यात्रेकरूंची पण असते आणि साधूंची पण असते. मग पर्याय तुम्हाला पाहिजे, तुमच्या पर्यायात यात्रेकरू आहे की साधू आहे की दोन्ही आहे, हे लक्षात ठेवा. हे पुस्तकात एकाच वेळी जोडून जोडून दिलं नाही, ते मी अभ्यास केल्यानंतर मला असं लक्षात आलं की एकाच गोष्टीसाठी दोन दोन तीन तीन पर्याय अवेलेबल असतात, मग त्याच्यासाठी मग मी ते पर्याय केलं होतं. मग जथा आहे मित्र ते कशाची असते, यात्रेकरूंची आणि साधूंचा. एकाच गोष्टीत एवढा वेळ खर्च करण्याचा मागचा रिझन की बाकीच्या गोष्टी तुम्हाला आता समजायला सोपं जातील. आता दुसरा प्रश्न मित्रांनो, तुम्हाला प्रश्न विचारला की झुंबड, जे झुंबड असतं झुंबड हे उतारूंची असते की प्रवाशांची असते? तुम्ही म्हणाल सर हे कुठचे शब्द, हे स्पेसिफिक त्यांना त्यांनाच जोडून असतील बरं शब्द. झुंबड म्हटल्यावर एक तर प्रवाशाची तरी असेल ना तर उतारूंची असेल, नाही तर दोघांची तरी असेल, पण तिसरा येणार नाही माझ्यात, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला ते एक तर पाठ करणे नाही तर मग असं तरी लक्षात ठेवा, पण ते लक्षात ठेवू नाही म्हणजे ठेवू नाही, कारण एक दोन मार्क तुमचे जाणार नाही. तर मग पहा, झुंबड आहे तर उतारूंची झुंबड असते की मित्रा प्रवाशांची असते? मग तुम्हाला उत्तर मारायचं झालं तर तुम्ही का माराल, उतारू माराल की प्रवाशांची माराल? तर मित्रा लक्षात ठेवा, ही जी झुंबड असते ही उतारूंची पण असते आणि प्रवाशांची पण असते. एकाच गोष्टीला दोन दोन पर्याय आहेत मित्रा, हेही सांगायचं आहे मला, म्हणून हे लक्षात ठेवावं लागणार आहे तुम्हाला. मित्रा कळप, कळप शब्द कोणत्या समूहदर्शक शब्दाबद्दल दाखवतो आपण? मेंढ्यांचा कळप म्हणतो की हत्तीचा कळप म्हणतो की हरणाचा कळप म्हणतो का गुरांचा कळप म्हणतो, हे महत्वाचं आहे. मग आता पर्याय तुमच्यामध्ये हे चारही आले, सपोज चार जेव्हा तीन पर्याय आले आणि वरीपैकी सर्व चौथा ऑप्शन आला, मग प्रॉब्लेम होते. मेंढ्यांचा कळप म्हणू, हत्तीचा कळप म्हणू का हरणाचा कळप म्हणू? लक्षात ठेवा मित्रा, मेंढ्यांचाही कळपच असतो, हरणांचाही कळपच असतो, हत्तीचाही कळपच असतो आणि गुरांचा पण काय असतो, कळपच असतो. त्याच्यानंतर लक्षात ठेवा मित्रांनो, नंतरचा समूह शब्द दर्शक शब्द आहे खिल्लार. कोणता आहे? खिल्लार. मग आता गुरांचं खिल्लार का गाई गुरांचं खिल्लार हे महत्वाचं आहे. पहा बेसिक पहा, गुरांचा कळप असते मित्रांनो, गाई गुरांचा खिल्लार असतो, हे लक्षात ठेव. गाई गुरांचा काय असतं, खिल्लार असतं, आणि गुरांचा काय असतो मित्रा, कळप असतो. एवढ्या बेसिक गोष्टी जाऊन अभ्यास करावा लागेल तेव्हा मराठी ग्रामर सोपा आहे मित्रा. त्याच्यानंतर बघा ताटवा.
ताटवा फुलांचा असतो का गुलाबाचा असतो, हे महत्वाचं आहे. मग आता तुमच्या तुम्हाला प्रश्न आला, ताटवा हा समूहदर्शक शब्द नेमका काय दर्शवतो, फुलांचा ताटवा म्हणायचा की गुलाबाचा ताटवा म्हणायचा? तर मित्रा अशा वेळेस तुम्हाला परफेक्टच माहित पाहिजे मित्रा, फुलांचा पण ताटवा असतो आणि गुलाबांचा पण ताटवा असतो. हे लक्षात कसं ठेवायचं? आपल्या घरी फुलांचा झाड लावलो, तो कशाचा होता? गुलाबाचा होता. त्याला कोणी खाऊ नये म्हणून आपण त्याच्या आजूबाजूला काय लावलं? ताटवा लावला. असं आठवण ठेवा. गावाकडे माहित आहे ताटवा काय असते. मग या गुलाबाच्या फुलांचा ताटवा लावला आपण, असं आठवण ठेवा. म्हणजे ताटवा कोणाचा असतो? फुलांचा आणि गुलाबांचा असतो. हे बेसिक लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतर घड असते, घड. मग द्राक्षांचा घड मारू का केळ्याचा घड मारू? तर लक्षात ठेवा मित्र, हा जो घड आहे हा द्राक्षांचा पण असतो आणि केळ्याचा पण असतो. म्हणून पर्यायामध्ये नेमकं कोणता आहे, अ आहे की ब आहे की दोन्ही आहे, ते लक्षात ठेवा. घोस असतं मित्रा, घोस. समूहदर्शक शब्दामध्ये घोस असतं. फळांचा घोस असतो का द्राक्षांचा घोस असतो? तर मित्रा घोस फळांचा पण असतो आणि घोस द्राक्षांचा पण असतो. अजून एक गोष्ट लक्षात आली असेल, घड द्राक्षांचा पण असतो आणि घोस द्राक्षांचा पण असतो. हे बघा, द्राक्षांचा द्राक्षांचा घड असतो, द्राक्षांचाच घो का असतो? घोस असतो. घड कोणाचा असतो? केळ्याचा असतो आणि घोस कोणाचा असतो? फळाचा असतो. हे लक्षात ठेवा मित्रा. आता त्याच्यानंतर थप्पी आहे. थप्पी शब्द समूहदर्शक शब्द आहे. थप्पी, थप्पी नोटांची राहते का नाण्यांची राहते? मग आता तुम्हाला प्रश्न पडतोय पेपरमध्ये, थप्पीला उत्तर नोटा मारू की ना-, नाण्या मारू? म्हणजे थप्पी हा समूहदर्शक शब्द नेमका काय दर्शवतो, नोटांची संख्या का नाण्यांची संख्या? मग लक्षात ठेवा मित्रा, नोटांची काय असते? थप्पी असते. आणि नाण्यांची काय असते? चढत असते. नाण्यांची काय असते? चढत असते, चढत. हे लक्षात ठेवा मित्रा. त्याच्यानंतर टोळी, काय शब्द आहे? टोळी. टोळी तर टोळी माकडाची असते, चोराची असते का दरोडेखोराची असते? मग तीनही प्रश्न आले आणि पेपरमध्ये चौथा ऑप्शन आला, वरीलपैकी सर्व बरोबर किंवा यापैकी कोणता बरोबर नाही किंवा यापैकी कोणता म्हणजे कोणते काय आहे बरोबर आहे की चूक आहे. अशा वेळीच आपली पंचायत होते, कारण आपण पेपरमध्ये रट्टा मारून जातो आणि आपला जो काही बेसिक कॉन्सेप्ट आहे ते बेसिक कॉन्सेप्ट राहून जाते. म्हणून मित्रा लक्षात ठेव, टोळी मारायची तर माकडाची मारू का चोराची मारू का दरोडेखोराची मारू? तर मित्रा माकडाची टोळीच असते, चोराची टोळीच असते आणि दरोडेखोराची टोळीच असते. मित्रा हे रिसर्च आहे, हे मी केलेला अभ्यास आहे, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, तुमचं कन्फ्युजन होणार नाही त्यासाठी मी काय करतोय, प्रयत्न करतोय मित्रांनो. आता लक्षात ठेवा, त्याच्यानंतर जे दोन शब्द आहेत, एक आहे काफिला आणि ताफा, हे खूप महत्वाचे आहेत शब्द. मित्रा काफिला जहाजाचा असते का विमानाचा असते? तर लक्षात ठेव मित्रा, काफिला कोणाचा असतो? काफिला जहाजांचा असतो. जहाजांचा काय असतो? काफिला असतो. आणि विमानाचा काय असते मित्रा? ताफा असते. लक्षात ठेवा, काफिला कोणाचा असतो? जहाजांचा काफिला.
जहाजांचा काफिला आणि विमानाचा ताफा असतो. हे गोष्टी लक्षात ठेवा. मग तुम्हाला पर्यायात काय आहे आणि एक्झॅक्ट काय मारायचं आहे उत्तर ते तुम्हाला माहित पाहिजे. आता मित्रांनो लक्षात ठेवा, जो गट आहे किंवा वर्ग आहे हा शब्द कोणासाठी इंडिकेट करतो? विद्यार्थ्यांचा गट म्हणायचं का विद्यार्थ्यांचा वर्ग म्हणायचं, ते महत्वाचं आहे. मग लक्षात ठेवा मित्रा, गट जो शब्द आहे हा विद्यार्थ्यांचाही गट असतो आणि विद्यार्थ्यांचाही वर्ग असतो. मग सर म्हणते सगळे वर्गातील सगळ्या मुलांनी वर्गात बसा, म्हणजे विद्यार्थ्यांचा काय झाला, वर्ग झाला. मग सरांनी म्हटलं की वर्गातील या या मुलांचा एक गट तयार करा, म्हणजे विद्यार्थ्यांचा काय तयार झाला, गट तयार झाला. प्रत्येकच गोष्टीमध्ये पोपटपंची चालत नाही, काही काही गोष्टी कॉन्सेप्टनी पण आपल्याला समजता येतं. एवढा जीव तोडून का सांगतोय मित्रा, एका एका मार्कासाठी आपली पोस्ट जाते, पोस्ट, आणि त्याच्यासाठी ते गेल्यावर एक दीड वर्ष वाट पाहावं लागते मित्रा. त्याच्यामुळे एवढी तळमळ करून सांगतोय मित्रा. नंतर शब्द आहे गाथन. गाथन जो समूह दर्शक शब्द आहे तो गाथन शब्द नेमका कशाचा असतो? काजूची गाथन असते की माशांची गाथन असते? काजूची गाथन असते की माशांची गाथन असते? मग तुम्हाला माहित पाहिजे हा समूहदर्शक शब्दामध्ये जे गाथन असते ती काजूची असते आणि माशांची असते. हे दोन्ही शब्द त्या गाथनसाठी आहेत मित्रा, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हा मला प्रश्न विचारला होता मागे सरळ सेवेला, तर खूप सारे आले प्रश्न, हा जास्त आठवत आहे. का बेट जो असतो, हा बेट शब्द हा बांबूंचा असतो का जमिनीचा असतो? तर मित्रा जो बेट आहे ना, बेट, हा बेट कशाचा असतो? बांबूंचा. बांबूंचा जो काही समूह असतो त्याला काय म्हणायचं असतं? बेट असतं समूहदर्शक शब्दामध्ये. त्याच्यानंतर मित्र एक शब्द आहे, तुम्ही कधी गावाकडे असाल तर गंज गवत आणायला गेले असेल शेतावर गवत, तर त्याच्यावेळी तुम्हाला मग तुमची आई म्हणते, बाळा हे एक गंजी घेऊन जा, हे पेंडी घेऊन जा. मग तुम्हाला नेमका गवताची गंजी असते का पेंडी असते? मग आपल्याला डोक्यात येतं, नाही मी आईसोबत एकदा शेतावर गेलतो, मग माझ्या आईने गंजी नाही म्हणलं का पेंडी नाही म्हणलं. आपला असं काय होतं मित्रा, पोपट होते. मग लक्षात ठेवा, गवताची गंजी असते की पेंडी असते? तर गवताची गंजी असते आणि पेंडी असते. ह्या सगळ्या गोष्टी जीव तोडून सांगण्याचा मागचा रिझन मित्रा, एका एका शब्दाला दोन दोनही गोष्टी काय आहेत इंडिकेट करतात. तर पर्यायामध्ये नेमका कोणता शब्द आहे ते तुम्ही पाहिल्यानंतरच तुमचा काय उत्तर होणार आहे, ॲक्युरेट होणार आहे. एवढा मायक्रो अनालिसिस करून अभ्यास करा मित्रांनो, लवकर अभ्यास होईल आणि व्यवस्थित अभ्यास होत असतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. तुम्ही काहीतरी नवीन शिका, मला काहीतरी नवीन द्या, दुसऱ्याला काहीतरी पाठवा ना. आपले काय करतो, मी तुमच्यासाठी एवढा करतो, माझ्यासाठी तुम्हाला एवढा तर करणार लागेल ना मित्रांनो. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मी नवनवीन चांगले चांगले व्हिडिओ असे ट्रिकचे काहीतरी समजा जे व्हिडिओ असतात ते टाकत असतो. तर आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. स्वतःची काळजी घ्या, कारण काळजी घेतल्यानंतर आपण तंदुरुस्त राहू तरच अभ्यास कराल. तर आशा करतो तसे असाल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.